इरिगेशन, नॅशनल हायवे या सगळ्याचे रिव्ह्यूज आम्ही सगळे विकास कामाचा आढावा घेत असतो, फॉलोअप घेत असतो. आत्ताच बजेट सेशन संपलेलं आहे आणि त्यात काही मंत्रालयांकडे झालेले फॉलोअप किंवा त्याच्या आधी बजेट सेशनच्या आधी जेव्हा मी मीटिंग घेतली होती, अनेक पुणे आणि महाराष्ट्रातले जे प्रश्न केंद्र सरकारमध्ये प्रलंबित होते त्याचा फॉलोअप तिथे घेतला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राने काही फाईलीज पाठ फाईल पाठवायच्या आहेत, त्याचा काही फॉलोअप करायचा, त्याचा पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा आज आढावा आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला. त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मंगेशकर हॉस्पिटल झालेली अतिशय संतापजनक दुर्दैवी अशी घटना, त्याच्यात नियम कायदे हॉस्पिटलनी पूर्णपणे पाळलेले नाहीत. साधा टॅक्स पण पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो हक्काचा आहे तो तुम्हाला आणि मला आपल्या घरांसाठी भरावा लागतो. जी पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन दहा वीस हजार रुपये एखाद्या गरीब कष्ट करणाऱ्या टॅक्स भरणाऱ्या माणसाला जर एखाद्या वेळेस टॅक्स भरला नाही तर तुमच्या घराच्या, आपल्या सगळ्या पुणेकरांच्या घराच्या बाहेर येऊन ते बँड वाजवतात पाच दहा वीस हजार रुपयाला. पण इथे सत्तावीस कोटी, राईट, सत्तावीस कोटी रुपये भरलेले नाहीत, कुठलाही बँड वाजवला नाही, काही नाही, आणि म्हणतात मॅटर सबज्युडिस आहे. आता हे म्हणजे आम्हाला तरी कुणालाच मान्य नाहीये. आणि त्यांनी जे आम्हाला एक्सप्लेनेशन त्याचं दिलं ते कुठल्याही कायदे नियमात पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या बसत नाही. त्यामुळे हा एक अतिशय गंभीर विषय. मी स्वतः युडी मंत्रालय आणि डीसीएम वन यांच्याशी याची चर्चा करणार आहे. आणि ही एका हॉस्पिटलला एक वेगळा नियम कायदा आणि बाकी आपण पुणेकरांना एक वेगळा कायदा, हा नियम कसा चालेल? म्हणजे गरीब कष्ट करणाऱ्या जो इमानदार आहे त्याच्या घरी जाऊन तुम्ही बँड वाजवणार आणि जो काहीतरी नियम कायद्याचा वापर करून ती व्यक्ती टॅक्स भरत नाही इतके वर्ष आणि ते कोटीमध्ये पोचतात त्याला सौ खून माफ, ऐसा नाही चलेगा. हा देश संविधानाने चालतो आणि त्याच्यातले नियम कायदे हे प्रत्येकासाठी समानच असले पाहिजे, ती आमची आग्रहाची भूमिका आहे. त्यानंतर पाण्याचा अतिशय गंभीर विषय, पाणी अजूनही अनेक ठिकाणी पुर पुरत नाहीये. नरेसारख्या गावात स्वच्छ पाणी पुरत नाहीये. खडकवासला धरणामध्ये जे पाणी आज खराब होतंय, रॉ वॉटरची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. नांदेडमध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, नांदेड सिटीला आपण सगळेच एकत्र पाणी करायला गेलो होतो तेव्हा जी रोगराई पसरली, म्हणजे आपलं भाग्य की ते वेळेत आवर, नाहीतर काय काय घटना तुम्ही झालेल्या तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळे असं होऊ नये म्हणून आमची मागणी आहे की Pune municipal corporation, P M R D A, जिल्हा परिषदनी एक पूर्ण मोठा पाण्यासाठी एक वेगळा खडकवासला धरण केंद्रबिंदू ठेवून पुणे शहराचं पाणी याची स्वच्छता हे केंद्रबिंदू ठेवून एक मोठा प्लॅन करावा. आणि मी माझी भेट भूपेंदर यादवांशी झालेली आहे. मी त्यांच्याशी सविस्तर मागेही चर्चा केली होती, इथेही चर्चा केली होती. त्यांच्याकडे एन्व्हायरमेंट हा विषय आहे. त्यांनी सुचवलंय की महाराष्ट्र सरकारने असे कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन जर आम्हाला दिल्लीला पाठवला तर अनेक ठिकाणी काही सक्सेस स्टोरीज या देशातल्या आहेत, तर आपण एक इंटिग्रेटेड पुणे शहर किंवा पुणे जिल्ह्यातले जे सगळे मोठे डॅम्स आहेत, धरणं आहेत, त्यातलं पाणी स्वच्छ ठेवून त्या शेवटच्या नागरिकाला स्वच्छ पाणी कसं पोचेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे. ही त्यांची आणि आमची पूर्ण सहकार्याची भूमिका आहे. त्यामुळे आमची विनंती आहे महाराष्ट्र पुण्याच्या पालकमंत्री आणि महाराष्ट्र सरकारला की पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन, पीएमआरडीए, जिल्हा परिषद या सगळ्यांनी मिळून एक डीपीआर अर्जंटली बनवणं गरजेचं आहे. त्यानंतर कचऱ्याचा तर क्रॉनिक इश्यू आहेच. त्या